सोलापूर जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघामध्ये बुधवारी वीस नोव्हेंबर रोजी सुमारे अडतीस लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे एकोणसत्तर मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत.
सोलापूर जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघांमध्ये बुधवारी वीस नोव्हेंबर रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेत मतदान होणार असून सुमारे अडतीस लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे एकोणसत्तर मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मतदानाची सर्व प्रशासकीय तयारी पूर्ण झाली असून मतदान प्रक्रियेसाठी नियुक्त केलेले सर्व कर्मचारी पोलीस बंदोबस्तात मतदान यंत्रांसह मंगळवारी सायंकाळी सहा वाजेपर्यंत आपापल्या मतदान केंद्रांवर पोहोचतील, अशी माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्रकार परिषदेत दिली. जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघांमध्ये एकशे चौऱ्याऐंशी उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. गेल्या तेरा दिवसांपासून सुरू असलेली प्रचाराची रणधुमाळी, आरोप प्रत्यारोपांचा सिलसिला सोमवारी थांबला. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी मतदानासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज असल्याची माहिती दिली. जिल्ह्यातील पाच मतदारसंघांमध्ये उमेदवारांची संख्या पंधरापेक्षा अधिक असल्यानं तेथील केंद्रांवर दोन दोन बॅलेट युनिट मशीन्स लागणार आहेत. त्यानुसार सोळाशे पन्नास जादा मशीन्सचं वाटप करण्यात आलं आहे. सोलापूर दक्षिण, सोलापूर शहर मध्य, सोलापूर शहर उत्तर, बार्शी, पंढरपूर या मतदारसंघांचा यामध्ये समावेश आहे. याशिवाय अन्य ठिकाणी एका केंद्रावर एक बॅलेट युनिट, एक कंट्रोल युनिट, एक व्ही व्ही पॅट असणार आहे. जिल्ह्यात शहरी भागात एक हजार एकशे त्र्याऐंशी तर ग्रामीण भागात दोन हजार पाचशे पंचावन्न अशी एकूण तीन हजार सातशे तेवीस मतदान केंद्रे असून त्यापैकी दोन हजार तीनशे पाच मतदान केंद्रांवर वेबकास्टिंगची व्यवस्था करण्यात आली आहे. सर्वच मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया राबवण्यासाठी सहा हजार चारशे त्रेसष्ट बॅलेट युनिट, चार हजार पाचशे एक्केचाळीस कंट्रोल युनिट तर चार हजार नऊशे चौदा व्ही व्ही पॅट उपलब्ध करून देण्यात आले आहेत. या सर्व मशीन्स आणि अन्य साहित्य मतदान कर्मचाऱ्यांसोबत केंद्रावर पाठवण्यात येणार आहे. त्यासाठी मतदारसंघनिहाय वाहनं उपलब्ध करून देण्यात आली आहेत. यामध्ये पाचशे दोन एस टी बसेस, सत्तर मिनी बसेस आणि एकशे अठ्ठ्याण्णव जीप वाहनांचा समावेश आहे. संपूर्ण जिल्ह्यात अठरा हजार वीस इतके मतदान कर्मचारी असून मतदान सुरळीत होण्यासाठी वेगवेगळी पथकं तैनात करण्यात आली आहेत, असंही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं.
किमान पन्नास टक्केप्रमाणे जवळपास अठराशे पंच्याहत्तर बूथमध्ये आम्हाला वेबकास्टिंगची व्यवस्था करायची होती. आम्ही पन्नास टक्केपेक्षा जास्त बूथमध्ये वेबकास्टिंगची सुविधा केली आहे. एकूण दोन हजार तीनशे पाच मतदान केंद्र आमचे वेबकास्टिंग मध्ये कव्हर होणार, त्याची लाईव्ह फीड आम्हाला दिसणार. एकूण जसं मी सांगितलं, तीन हजार सातशे अडतीस बूथमध्ये शहरी भागात अकराशे त्र्याऐंशी बूथ आहेत आणि ग्रामीण भागात दोन हजार पाचशे पचपन बूथ आहेत. आता हा ज्या पूर्ण निवडणूक प्रक्रिया आहे त्यामध्ये एकूण बॅलेट युनिटची संख्या, जे बॅलेट युनिट वापर होणार आहे त्याची संख्या चार सहा हजार चारशे एकोणसत्तर आहे, सहा हजार चारशे एकोणसत्तर. कंट्रोल युनिटची संख्या चार हजार पाचशे एक्केचाळीस आहेत. हे रिझर्व्ह पकडून मी सांगतो, वीस टक्के रिझर्व्ह पकडून. आणि व्ही व्ही पॅटची संख्या तीस टक्के व्ही व्ही पॅटची रिझर्व्ह पकडून चार हजार नऊशे चौदा आहेत. एवढे E U, C U, B U आणि व्ही व्ही पॅटचा वापर होणार आहे. त्यामध्ये हा जे आकडा मी सांगितला त्यामध्ये रिझर्व्ह जे बी you, C U आणि व्ही व्ही पॅट आहे ते पण इन्क्लुडेड आहे.
या पत्रकार परिषदेला पोलीस आयुक्त एम राजकुमार, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी यांची उपस्थिती होती.